तुझी हसायला येते मला.
फायनली माझा tatto कंप्लीट झालाय. हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग आहे तर मी चालली आहे tatto काढायला. आणि tatto खूप म्हणजे खूप स्पेशल व्यक्तींसाठी आहे, म्हणजे जे माझ्या इथे आहेत इथे, तर त्यांच्यासाठी खास tatto आहे. आणि माझं दोन तीन वर्षापासून चाललेलं, दोन वर्षापासून तर चाललेलं की tatto काढल tatto काढल tatto काढल. तर आज फायनली तो दिवस उगवला आहे. आणि आता आज आज मला वाटतं पंचवीस जून आहे आणि आज मी tatto काढणार आहे. आता वाजले साडेसात, आता मी चालली आहे, तर इथेच चालली आहे, जवळच मोशीमध्येच चालली आहे. तर एक tatto काढणार आहे इकडे, तर इथे काय tatto काढणार आहे तो, आणि इकडे एक काढणार आहे हातावर. तर दोन्ही पण tatto बघा, कारण खरंच खूप खास व्यक्तींसाठी ते tatto आहेत. तर चला, तुम्हाला ते tatto ओळखायला येत आहेत का? आता मी आली आहे tatto शॉपवर, पण खूप जास्त भीती वाटतीये. इथेच आहे, आमच्या जवळच आहे, इकडे ब्लिस हॉस्पिटलच्या ऑपोजिट साईडला. हे आहे आमचा मोशीचा चौक आणि इकडेच जवळच आहे.
तिथे गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं मला कुठला कुठला tatto काढायचा आहे. मग त्याच्यानंतर त्याची साईज वगैरे झाली आणि मग प्रिंट वगैरे भरपूर काय प्रोसेस असते त्यांची, ती सगळी प्रोसेस झाली. आणि नंतर मग आम्ही बसणार होतो tatto काढायला, पण त्याच्या अगोदरच मी एवढी घाबरलेली होती.
सगळ्यांना सांगायचे आधी मी जेव्हा tatto शॉपमध्ये होते की काही नाही होत, मुंग्या आल्यासारखं होतं, इथं बसल्यावरच कळतं.
काय नाही होत.
तरी अजून चालू नाही झालं. बघ, मी आधी सांगते, मला जर इथं त्रास झाला तर आपण उद्या करू.
आपल्याला तिच्या मागं बघा किती मोठा tatto आहे पा पाठीवरती.
आणि बोटावर नाही काढला, अहो पण बोटावर नाही काढला, तो दिसत नव्हता. हा मला दिसणार आहे, ते दिसतं निडल टुक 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 होते, ते दिसतं.
नाही, पेनाची नाही काय होत आता.
मला थोडं मोबाईल बघा, मोबाईल मध्ये बघा.
<laughs> तुझी हसायला येते मला. दुखतंय?
होतंय होतंय सर.
अगं नाही होत ते, पेनाने नाही दुखत एवढं आता. आधी मशीन जी होती ना त्याने व्हायचं त्याने. ते डायरेक्ट.
फायनली माझा tatto कंप्लीट झालाय. नेल्सकडे लक्ष नका देऊ, जरा प्रॉब्लेम झाला होता मग ते कट केलेत, पण छान असा tatto झालाय. आणि ते इथला राहिलाय tatto, तर त्याचं चाललंय. काय करताय तुम्ही?
तयारी. <laughs>
काय बोलता त्याला? हा, मला नाही आठवत त्याच्याबद्दल किती दिवस झाले. आता ते झालं की मग इथला पण tatto होईल. आणि खूप पटकन झाला, दहा पंधरा मिनिटात झाला असेल है ना, दहा मिनिटातच झाला आणि अजिबात त्रास झाला नाही. म्हणजे मी जेवढी घाबरले होते त्याच्यापेक्षा नाही, त्याच्यापेक्षा नाही, त्रासच नाही झाला.
ठीक आहे.
तर आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आलो घरी, जवळच होतं तर तरी पण भरपूर वेळ, भरपूर नाही केला पण थोडं थोडं थांबून थांबून काढला, म्हणून साडे अकरा वाजलेत आता आम्हाला घरी यायला. जस्ट मी आली आहे, पण बाकीचे दीदी ते झोपले त्याच्यामुळे त्यांना काय आता दाखवू शकत नाही. पण मी मनातून खूप खुश आहे, कारण जे माझं स्वप्न होतं, स्वप्न म्हणजे माझं प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचं पण स्वप्न असतं, पण कसं असतं ना ते छोटं स्वप्न पण सत्यात उतरवायला खूप दिवस जातात. आणि ॲक्च्युली आज तो दिवस होता. तर हा एक माझा tatto आणि हा इथे एक आहे, हा दुसरा tatto आहे. तर हे दोन tatto मी आज काढलेत. आणि तुम्हाला कळतंय का मला सांगा हे काय म्हणजे tatto काय कळला का मला ते सांगा. आणि ह्याचा पण, हे दोन आहेत ना अशा व्यक्ती आहेत, ह्या दोन अशा व्यक्ती आहेत, मी स्टार्टिंगला पण सांगितलं तुम्हाला ब्लॉगच्या की त्यांच्यावर माझं मनापासून प्रेम आहे आणि शेवटपर्यंत कधीच कमी होणार नाही, अशा त्या व्यक्ती आहेत. तर आता तुम्ही गेस करा कोण असतील त्या. हे पण हा काय tatto आहे किंवा हे काय नाव आहे आणि हे पण काय लेटर आहे आणि कोणाचं असेल ते. तर ह्या दोन गोष्टी मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तर तुम्हाला सांगणारच आहे, एखाद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये वगैरे मी सांगेल, पण तोपर्यंत मला बघायचं आहे की तुम्ही काय गेस करताय. तर चला. आणि आज आता मोठा प्रॉब्लेम झाला की मी कोणाला सांगितलं मी असं असं लेटर मी हातावर काढलं आहे, तर तो इतका चिडला होता ना, म्हणत होता नाही ते काढायचंच नाही, तुम्हाला विचारलं का? पण तरी पण मी फक्त ते कॉलवर सांगितलं, ते पण tatto काढून झाल्यानंतर ना. तर त्याच्या रिअल रिॲक्शन काय आहे ते मला बघायचे आहेत. पण तो अजून गावी आहे, तो कालच गावी गेला आहे. तर तो जेव्हा येईल त्यानंतर मी त्याला दाखवेल. त्याला माहीत होतं मी tatto काढणार आहे, पण त्याला मी दोन तीन महिने अगोदर बोलली होती आणि आज ते मी काढलं. तर त्याला मी फोन झाल्यानंतर सांगितलं मी असं असं काढलं आहे, तर तो इतका चिडला होता. तर मला तो आल्यानंतर बघायचं काय करतो, भांडतो की काय करतो. आणि हो, अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की आज आहे पंचवीस तारीख, पंचवीस जून, आणि आज आहे चतुर्थी. तर चतुर्थी असल्यामुळे म्हणजे हा tatto ना ॲक्च्युली खूप विचार करून काढला गेलेला आहे, असं नाही आहे की असंच आवडला आणि काढला आहे, तर खूप विचार करून काढला आहे. तर हे जे आहे जास्वंदीचं फूल वगैरे त्यात आलेलं आहे, इकडे पानं वगैरे दिसत असतील. आणि हा जो tatto आहे हा सुद्धा खूप विचार करून काढला आहे. सो ह्या दोन गोष्टी सांगायच्या होत्या मला मेन महत्त्वाच्या म्हणजे.
तर चला आपल्या छोट्याशा ब्लॉगला खूप सगळं प्रेम द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि पुन्हा लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.